तीन वर्षांपासून सोरायसिसचा त्रास असलेली व्यक्ती एक महिन्यांचा उपचारानंतर.
नमस्कार, मी सिद्धेश मावळंकर, विरार येथे राहतो. माझ्या डाव्या हाताला गेली तीन वर्षांपासून सोरायसिसचा खूप त्रास होता. म्हणजे जखमा व्हायच्या, कधीकधी रक्त यायचं, खूप खाज उठ उठायची. तर सहज एकदा एक गृहस्थ मला भेटले बिल्डिंगमधले, तर त्यांनी मला आर जे आर हॉस्पिटलबद्दल माहिती सांगितली की इथे तुम्ही जाऊन भेटा, बऱ्याच जणांचा चांगला अनुभव आलेला आहे. तर मी इथे आलो आणि आर जे आर हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टर यांना दाखवलं, तर त्यांनी नाडी परीक्षण करून एक महिन्याचा पूर्ण पूर्ण कोर्स दिला. तो एक महिन्याचा कोर्स झाल्यानंतर माझा हात एकदम बरा झाला. म्हणजे पूर्वी जशा रॅशेस किंवा जखमा व्हायच्या किंवा रक्त यायचं, जागरण व्हायचं, त्या जागा खाजेमुळे खूप सहन व्हायचं नाही, ते पूर्ण बंद झालं आणि हात हातामध्ये खूप बराच पहिल्यापेक्षा खूप फरक पडला आणि आता हात माझा व्यवस्थित होत आहे. जो पहिल्यांदा बंद व्हायचा, उघडायचा नाही, तो आता यांच्या औषधांमुळे मला खूप फरक पडला. आता तो हात मुवमेंट होत आहे आणि इथल्या पूर्ण स्टाफने खूप चांगलं मार्गदर्शन करून आम्हाला बरं केलेलं आहे. त्यांच्या ट्रीटमेंटमुळे मला आता खूप बरं वाटत आहे. धन्यवाद.